जो मृत व्यक्तीच्या अर्थीला खांदा देतो त्याचं काय होतं? Garud Puran रहस्य याबद्दल काय सांगतं? मित्रांनो, तुम्ही अनेकदा पाहिलं असेल की जेव्हा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो तेव्हा त्याचे कुटुंबातील सदस्य, शेजारी सर्व मिळून त्याचा अर्थ चार खांद्यावर घेऊन जातात, हे आपण रोज पाहतो. पण यामागचे रहस्य फार फार कमी लोकांना माहीत आहे. लोकांना वाटते की हा केवळ एक विधी, एक परंपरा आहे, परंतु वास्तव त्याहून बरेच खोल आणि धक्कादायक आहे. आज तुम्ही जे वाचणार आहात ते कदाचित तुम्ही यापूर्वी कधीही ऐकलं नसेल. हे ऐकून तुम्हाला धक्का बसेल आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की हे खरे आहे का? द्वारका शहरातील रात्र पूर्णपणे शांत होती. समुद्राच्या लाटा हळूहळू किनाऱ्यावर धडकत होत्या. वरचा चंद्राचा पांढरा प्रकाश पाण्यावर चमकत होता, जणू हजारो चांदीचे दिवे एकत्र तरंगत होते. त्याच पवित्र वातावरणात भगवान श्रीकृष्ण कमळाप्रमाणे शांत, गंभीर आणि तेजस्वी बसलेले होते. अचानक आकाशात एक आवाज आला, जणू एखादा मोठा पंख हवेत उड्या मारत आहे. काही क्षणातच गरुड खाली आला आणि त्याने भगवंताच्या चरणी आपले मस्तक झुकवले. काही वेळ दोघांमध्ये शांतता होती. मग गरुड हळूच म्हणाला, स्वामी, एक प्रश्न माझ्या मनात बऱ्याच काळापासून फिरत आहे. हा प्रश्न मृत्यू, आत्मा आणि अंतिम प्रवासाशी संबंधित आहे. आज कृपया हे रहस्य उघडा. भगवान श्रीकृष्णाच्या चेहऱ्यावर हास्य उमटले. ते डोळे वर करून दयाळूपणा आणि शहाणपणाने भरले होते. ते म्हणाले, गरुड, तुमचे प्रश्न नेहमीच जगाच्या कल्याणासाठी असतात. तुम्हाला काय जाणून घ्यायचे आहे ते विचारा. गरुड खाली झुकला आणि नम्रपणे म्हणाला, स्वामी, मी अनेक वेळा पाहिलं आहे की जेव्हा मनुष्याचा अर्थ उठतो तेव्हा जेव्हा लोक शरीराला चार खांद्यावर स्मशानभूमीत घेऊन जातात तेव्हा आत्मा त्या लोकांकडे पाहतो. कधी कधी असे वाटते की आत्मा प्रत्येक खांद्याला हात लावण्याची अदृश्य पद्धतीने तपासणी करत आहे. असे का घडते हे मला समजत नाही. हे केवळ एक परंपरा आहे की यामागे काही मोठे दैवी रहस्य आहे? भगवान श्रीकृष्णाने एक दीर्घ श्वास घेतला, जणू संपूर्ण विश्व त्यांच्या श्वासासोबत फिरत आहे. मग तो म्हणाला, की, हे गरुड, मृत्यू हे काही सामान्य गोष्ट नाही. हा तो दरवाजा आहे जिथून एखादी व्यक्ती एक जीवन पूर्ण करते आणि पुढच्या प्रवासात प्रवेश करते. जेव्हा मृत शरीर उचलले जाते, तेव्हा केवळ एक शरीर उचलले जात नाही, त्या व्यक्तीचे संपूर्ण आयुष्य व्यापले जाते. त्याची चांगली कामे, त्याची वाईट कामे, त्याची अपूर्ण स्वप्ने, त्याची वेदना, त्याचा आनंद, सर्व काही. मग ते म्हणाले की जेव्हा शरीर घरातून बाहेर काढले जाते, तेव्हा आत्मा लगेच जात नाही. काही काळ ती तशीच राहील. तो त्याच्या जुन्या शरीराकडे पाहतो, तिच्या कुटुंबाकडे पाहतो आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ती तिला खांदा देणाऱ्या लोकांकडे पाहते. कोण खऱ्या अंतःकरणाने आले, कोण कर्तव्य घेऊन आले आणि कोण केवळ दिखावा करण्यासाठी आले, हे आत्म्याला समजतं. म्हणून आत्मा खांद्याला खांदा लावणाऱ्यांना पाहतो आणि त्यांची तपासणी करतो. गरुड थोडे आश्चर्याने म्हणाला, भगवान, अर्थीला खांदा देणे हा केवळ एक विधी नाही का? भगवान श्रीकृष्ण हळूवार हसले आणि बोलणारच होते. भगवान कृष्ण हळूच हसले. मग तो सन्मानाने बोलला, नाही. केवळ लाकूड आणि शरीराचा भार उचलणे पुरेसे नाही. ऊर्जेच्या देवाणघेवाणीचा एक प्रकार आहे. एक अदृश्य नाते आहे. मृतात्मा शब्दाशी नव्हे तर भावनांशी जोडणारा जिवंत मनुष्य यांच्यात. कृष्ण पुढे म्हणाले की जेव्हा एखादी व्यक्ती एखाद्या अर्थीला शुद्ध अंतःकरणाने खांद्याला खांदा लावून घेते, तेव्हा तो त्याच्या मनाचा प्रकाश, त्याची करुणा, त्याचा आदर, त्याची श्रद्धा थेट आत्म्याला प्रसारित करतो. हा प्रकाश त्या आत्म्यासाठी पुढे जाण्याचा मार्ग बनतो. जसे दिवा अंधारात रस्ता दाखवतो, त्याचप्रमाणे खांद्याला खांदा लावून धरणाऱ्यांची खरी भावना आपल्याला पुढे जाण्याचा मार्ग दाखवते. गरुडाला आश्चर्य वाटले. देवाचा खरोखरच असा प्रभाव आहे का? कृष्ण हसला. ज्या व्यक्तीने निस्वार्थपणे एखाद्याला खांदा दिला, त्यांनी शंभर यज्ञाइतके पुण्य मिळवले असे गरुड पुराणात लिहिले आहे. कारण हे केवळ शरीराबद्दल नाही, तर हृदयाबद्दल आहे. तो कोणासाठीही निरोप नाही, तर त्याच्या पुढच्या जन्माच्या दिशेने एक प्रकाश आहे. काही काळ परिस्थिती शांत होती. गरुड खोल विचारात बुडून गेला. मग त्यांनी हळुवारपणे विचारले, स्वामी, तुम्ही म्हणता की खांदा देणाऱ्यांना आत्मा पाहतो, पण आत्मा तसाच का राहतो? मृतदेह सोडल्यानंतर लगेच ती बाहेर का जात नाही?
कृष्णाचे डोळे अश्रूंनी भरून आले. ते म्हणाले की गरुड, आत्म्याला अचानक झालेला बदल लगेच समजत नाही. ज्या शरीरात त्याने आपले संपूर्ण आयुष्य व्यतीत केले आहे, ते शरीर सोडून जातानाचा तो आत्मा भ्रमात पडतो. त्याला हे लक्षात येत नाही की त्याने मृत्यूची मर्यादा ओलांडली आहे. त्याला दिशा हवी. त्यामुळे चार खांदे केवळ शरीराला वर उचलत नाहीत, आत्म्यासाठी चार दिवे प्रज्वलित करतात. गरुडाचे डोळे मोठे झाले. हे दैवी ज्ञान त्यांना चमत्कारासारखे वाटले. ते म्हणाले, प्रभू, जर मेलेल्या माणसाला चार खांदे नसतील तर पुढे त्या आत्म्याचं काय होईल? यावेळी श्रीकृष्णाच्या चेहऱ्यावर गांभीर्य आले. गरुड, तो हलक्या जड आवाजात म्हणाला, प्रश्न सोपा आहे, पण उत्तर सखोल आणि दुःखद आहे. ऐका, मी तुम्हाला एक कथा सांगत आहे, जी केवळ एक कथा नाही तर एक सत्य आहे. हे घटना खरोखरच पृथ्वीच्या एका युगात घडली. त्यानंतर कृष्णाने बोलण्यास सुरुवात केली. खूप पूर्वी धनीराम नावाचा एक माणूस पाटलीपुत्र शहरात राहत होता. त्याचे नाव धनीराम होते, परंतु तो खूप गरीब मनाचा होता. पैशात इतका अहंकार होता की त्याने त्याच्या पायाखालचा धर्म चिरडून टाकला. त्याने ब्राह्मणांचा अपमान केला. ब्राह्मणांचा अपमान करणे, गरिबाकडे तुच्छतेने पाहतो. तो कोणाची मदत करत नाही. त्याचे आई वडीलही यातून सुटले नाही. त्याच्या आयुष्यात कोणताही धर्म नव्हता, करुणा नव्हती, काहीही नव्हते. कृष्णाच्या आवाजात गोडवा विरघळला, पण त्याची पत्नी पूर्णपणे वेगळी होती. पती धनीरामचा आत्मा पृथ्वीजवळ करत होता. आत्मा काळ्या धुराने वेढलेला होता, काही अदृश्य बंधनात बांधले गेल्यासारखा. त्याची पत्नी म्हणजेच धनीरामची पत्नी रूपा. रूपाचे हृदय धडधडत होते. त्याचा आत्मा काहीतरी बोलत आहे असे तिला वाटले. जणू तो मदतीसाठी, जणू आवाज फक्त हवेत कंपत होता. गरुड घाबरला आणि म्हणाला, स्वामी, खरोखरच घडते का? शरीर सोडल्यानंतरही आत्मा पृथ्वीवर राहतो का? कृष्ण शांत आवाजात म्हणाला, होय गरुड, जोपर्यंत पृथ्वी पूर्ण वेगाने फिरत नाही, आत्मा पुढे सरकत नाही. आत्मा गोंधळात आहे. त्याला समजत नाही की त्याला शरीरातून सोडण्यात आले आहे. ती दिशेची वाट पाहत असतो.
अंधारात कोणाचा तरी हात शोधत असलेल्या मुलासारखे. मग कृष्ण गंभीर स्वरात म्हणाला, हे गरुड, पुराणात स्पष्टपणे लिहिलं आहे की जर मृत व्यक्तीला चौथा खांदा मिळाला नाही तर आत्मा स्वर्गात पोहोचत नाही, पुनर्जन्मही होत नाही, पुढे जाऊ शकत नाही किंवा परत देखील येऊ शकत नाही. म्हणूनच असा आत्मा काळाच्या ओघात भूत बनतो, अस्वस्थ, असहाय्य आणि दिशाहीन. हे ऐकून गरुडाचे हृदय धडधडू लागले. तो म्हणाला, प्रभू, मग काय झाले? कृष्णाने सांगायला सुरुवात केली. ती रूपा शहरभर फिरली आणि प्रार्थना करू लागली की प्रत्येक दारात गेली आणि हात जोडून म्हणाली, माझा नवरा गुन्हेगार आहे, पण त्याच्या आत्म्याला शिक्षा करू नका. पण शहरातील लोक ऐकण्यास तयार नव्हते. प्रत्येकजण म्हणतो की जो त्याचा त्याग करतो त्याला धर्म का द्यावा? अखेरीस एक अज्ञात तरुण भिक्षू पुढे आला. त्याचा चेहरा तेजस्वी होता, त्याचे डोळे दयाळू होते. तो म्हणाला, माझा धर्म दयाळूपणा आहे. मी चौथ्या खांद्याला आंधळे करेन, कारण आपल्याला दिशा भूल होऊ देणे हे सर्वात मोठे पाप आहे. ऋषींनी पृथ्वीला स्पर्श करताच हवा शांत झाली, धूर निघून जाऊ लागला आणि अचानक सूर्याची किरणे पृथ्वीवर पडली. रूपाने तिच्या डोळ्यात अश्रू भरून त्याच्याकडे पाहिले. तिचा पतीचा उत्साह हळूहळू वाढत होता, एखाद्या जड ओझ्यापासून जणू मुक्त झाल्यासारखे. मित्रांनो, पुढे गरुडाने प्रभूला विचारले, जो चौथा खांदा देतो तो मृत व्यक्तीच्या पापात अडकतो का? यावरती कृष्ण म्हणाला, गरुड, ते भावनेवर अवलंबून आहे. जो व्यक्ती लोभ, भीती, लोकांचे डोळे किंवा स्वार्थाला खांद्याला खांदा लावून घेतो तो मृत व्यक्तीच्या अपूर्ण कृतीमध्ये आणि पापामध्ये अडकतो. पण ज्या व्यक्तीचे खरे हृदय दयाळूपणा, आदर आणि करुणेचा खांदा खांद्याला लावून देते, ती व्यक्ती आत्म्याच्या कारणाचे साधन बनते. तो कोणतेही पाप करत नाही. मग कृष्ण म्हणाला की चौथा खांदा चार पुरुषार्थाचे प्रतीक आहे: धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. आणि जेव्हा चारही पूर्ण होतात तेव्हा आत्म्याची प्रगती होते. त्यामुळे चौथा खांदा हा सामान्य नसून देवाने दिलेली शेवटची संधी आहे. मित्रांनो, व्हिडिओला आणखीन पण तुम्ही लाईक केलं नसेल तर नक्की करा. मित्रांनो, ज्याप्रमाणे दिवा अंधारात मार्ग दाखवतो त्याचप्रमाणे चौथा खांदा आत्म्याला दिशा देतो. मग गरुडाने विचारले, स्वामी, आत्मा सूचित करतो का की तो मुक्त झालेला नाही? कृष्ण म्हणाला, होय गरुड, जेव्हा आत्मा बंधनात असतो तेव्हा चिन्हे असतात. अचानक मुसळधार पाऊस, वारंवार आग विझणे, पृथ्वी कोसळणे, खांद्याला खांदा लावून मूर्छित होणे, अंत्यसंस्कार प्रक्रियेत येणारे अडथळे ही सर्व चिन्हे आहेत की आत्मा अद्याप मुक्त झालेला नाही. गरुडाच्या मनात भय आणि श्रद्धेची भावना निर्माण झाली. ते म्हणाले की, प्रभू, खांदा देणे हे खरोखरच एक मोठी तपश्चर्या आहे. कृष्णाने हसून गरुडाला खांदा देणे म्हणजे केवळ शरीर उचलणे नव्हे, आत्म्याला त्याच्या कृतीच्या सापळ्यातून बाहेर काढण्यासाठी मदत करणे हे आहे, हे समजावले. त्या अंतिम प्रवासात देवाचे कार्य पूर्ण होणे हे आहे. म्हणूनच सन्मानाचा खांदा शांती आणि मनाचे शुद्धतेसह दिला गेला पाहिजे. शेवटी कृष्ण म्हणाला की गरुड, मृत्यू हा शेवट नाही, हे एका गूढतेची सुरुवात आहे. आणि जो आत्म्याला आधार देतो तो त्याचा अंतिम प्रवास सोपा करतो. त्या माणसाला अदृश्यपणे जीवनात शक्ती, प्रकाश आणि दैवी संरक्षण देखील मिळते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. उपयुक्त व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला एक लाईक नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब देखील अवश्य करा. उपयुक्त व्हिडिओ तुमच्या मित्र परिवारासोबत, बहिणींसोबत शेअर देखील करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय श्रीकृष्ण.